मित्रांनो, आजच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये जाणून घेऊया 2026मध्ये रिलीज होणाऱ्या SSMB29 या चित्रपटाबद्दल काही इंटरेस्टिंग फॅक्ट्स. सोबतच जाणून घेऊया की ते कुठले स्ट्रॉंग पॉईंट्स आहेत की ज्यामुळे हा चित्रपट ब्लॉकबस्टर नाही तर दंगल चित्रपटाचा रेकॉर्ड तोडून भारतातील सर्वात यशस्वी चित्रपट बनेल. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, SSMB29 हे या चित्रपटाचं अनऑफिशियल नाव आहे. या चित्रपटाचं ऑफिशियल नाव अजून रिव्हील व्हायचं बाकी आहे. मित्रांनो, SSMBमध्ये SSचा अर्थ SS Rajamouli असा आहे, तर MBचा अर्थ महेश बाबू असा आहे, कारण महेश बाबू हा या चित्रपटात मुख्य भूमिकेत दिसणार आहे. मित्रांनो, हा एक जंगल ॲडव्हेंचर चित्रपट असणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया की ते कुठले स्ट्रॉंग पॉईंट्स आहेत की ज्यामुळे हा चित्रपट ब्लॉकबस्टर ठरेल. पॉईंट नंबर 1, SS Rajamouli यांचं डायरेक्शन. मित्रांनो, मगधीरा, मक्खी, बाहुबली आणि RRR असे ब्लॉकबस्टर चित्रपट डायरेक्ट केल्यानंतर SS Rajamouli हे SSMB29 हा चित्रपट डायरेक्ट करणार आहेत. मित्रांनो, SS Rajamouli यांच्या मते चित्रपटाचे बजेट 1000 कोटी असणार आहे आणि रिलीज झाल्यानंतर हा चित्रपट 3000 कोटी रुपये कमवेल. मित्रांनो, एवढे जास्त बजेट असणारा हा भारतातील पहिलाच चित्रपट ठरणार आहे. मित्रांनो, या चित्रपटात सर्वात आधुनिक VFX आणि CGIचा वापर करण्यात येणार आहे असं SS Rajamouli यांनी सांगितलं आहे. मित्रांनो, हा चित्रपट शूट होण्यासाठी जवळजवळ 2 वर्ष लागणार आहेत. मित्रांनो, 2 वर्ष मेहनत घेऊन आपल्या जबरदस्त डायरेक्शनमुळे SS Rajamouli हे SSMB29 हा चित्रपट भारतातील सर्वात यशस्वी चित्रपट बनवणार आहेत. त्यामुळे SS Rajamouli यांचं जबरदस्त डायरेक्शन हा या चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा पहिला महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरणार आहे. मित्रांनो, या चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा दुसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरणार आहे महेश बाबूची जबरदस्त ॲक्टिंग. मित्रांनो, या चित्रपटाची शूटिंग सुरू झाली नसून या चित्रपटासाठी वजन वाढवण्यासाठी महेश बाबू जिम ट्रेनिंग घेत आहे. मित्रांनो, या चित्रपटात महेश बाबूचा सर्वात स्पेशल आणि इंटरेस्टिंग लुक असणार आहे. त्यामुळे चित्रपटाची शूटिंग चालू झाल्यानंतर महेश बाबूचा लुक लीक होणार नाही याची खूप जास्त खबरदारी घेण्यात येणार आहे असं सांगण्यात आलं आहे. महेश बाबू देखील आपला रोल परफेक्ट दिसावा म्हणून 2 वर्षे खूप मेहनत घेणार आहे असंही सांगण्यात आलं आहे. त्यामुळे महेश बाबूची जबरदस्त ॲक्टिंग हा या चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा दुसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरणार आहे. मित्रांनो, या चित्रपटाची जबरदस्त स्टोरी हा या चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा तिसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरणार आहे. मित्रांनो, SS Rajamouli यांचे वडील V Vijayendra Prasad हे सध्या या चित्रपटाची स्टोरी लिहित आहेत. तसेच याआधी आलेल्या SS Rajamouli यांच्या मगधीरा, मक्खी, बाहुबली आणि RRR या चित्रपटाची स्टोरीसुद्धा V Vijayendra Prasad यांनीच लिहिली होती. मित्रांनो, मी आता नमूद केलेले हे सर्व चित्रपट भारतातच नाही तर संपूर्ण जगात ब्लॉकबस्टर ठरले होते. या सर्व चित्रपटांप्रमाणे येणारा SSMB29 हा चित्रपट देखील ब्लॉकबस्टर ठरण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे V Vijayendra Prasad यांची जबरदस्त स्टोरी हा या चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा तिसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरणार आहे. तर मित्रांनो, आपण SSMB29 या चित्रपटासाठी किती उत्सुक आहात कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि आपण हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे देखील कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.